हवी नको तो वरण भात. अन सासूबाई ऐका माझी डोहाळ्याची जात. अन सासूबाई ऐका माझी डोहाळ्याची जात. पिझ्झा आणा तुम्ही बर्गर आणा, पिझ्झा आणा तुम्ही बर्गर आणा, नको नको नको, हो हो हो.
अगं तुला भाजणीचं थालपीठ देते, उपमा देते, बरं बाई साजूक तुपातला शिरा देते.
नको. नको, त्या पिझ्झा बर्गरने अशी छान तोंडाला चव येते मस्त.
काही नाही हा, ते खाल्ल्याने गरगरायला होतं.
काही नाही, बर्गर खाल्ल्याने माझं बाळपण असं गरगरीत होईल छान.
आणि मग ह्या पण छान गोल गरगरीत होतात आणि मग जातात जिमला.
तुमच्या त्या थालपिठाला आणि त्या उपम्याला आहे का पिझ्झा बर्गरची चव? किती छान मस्त चीज असतं, पनीर असतं, सगळ्या भाज्या असतात, मस्त टेस्टी आणि चमचमीत. हो की नाही ग?
ह्या आजकालच्या मुलींना ना नुसतं बाहेरचं खायला पाहिजे, घरातलं सात्विक अन्न नको अजिबात. पावभाजी काय, पाणीपुरी काय, भेळपुरी काय, नुसतं बाहेरचं चमचमीत खायला पाहिजे.
चविष्ट असतं म्हणून तेच पाहिजे.
पिझ्झा आणा तुम्ही बर्गर आणा, पिझ्झा आणा तुम्ही बर्गर आणा, तुम्ही करा हो पाव भाजी.
करा मग.
अन एवढीशी इच्छा तुम्ही पुरी करा माझी. तिकडे सांगा मला ठेवा रोज आनंदात. अन सासूबाई ऐका माझी डोहाळ्याची जात. अन सासूबाई ऐका माझी डोहाळ्याची जात.